हा
मम्मी
काय पाऊस आलाय ना?
पाऊस
बापरे, आत ये तू. कसल्या जोरात पाऊस आहे बापरे अन्वी. हा बापरे.
डेंजर डेंजर हा
हा डेंजर आहे. इकडे बघू बरं कसं आहे.
डेंजर डेंजर
हा डेंजर पाऊस आहे बापरे अन्वी. आता
आता
बापरे, बाहेर नको जाऊ हा मग, नाहीतर बघ मोठा पाऊस येतोय बघ, कसला मोठा आला बापरे, कसला पाऊस पडतोय बघ इथं, डेंजर पाऊस आहे. <gasps> अय्यो विजा चमकायला लागल्यात बघ,
हा
विजा चमकायला लागल्यात.
आजी आजी
<laughs>
आजी
बाबाला आवाज दे, बाबाला.
ओ बाबा, ओ बाबा, गोयो पाऊस.
काय ऐकलं का बाबा? बाबा ऐकला?
बाबा
आवाज नाही जात अनु तुझा. नको तिकडे नको जाऊ बाबा, पाऊस येतोय जोरात. जा जा पावसात जा, पकडू दे तुला. अ, पावसाला पकडा, अन्वीला पकडा पकडा.
मम्मी आंघोळ आंघोळ
आ नको करू आंघोळ. बघ कसला पाऊस आहे, जोरात पाऊस पडतोय.
तुम्हाला.
हम्म जोरात पडतोय पाऊस. बाप अयो अयो अयो. <laughs> असं जाती का बाहेर? ठीक आहे. <laughs>